नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, दिवसेंदिवस वाढत चाललेलं औद्योगिकीकरण असेल किंवा रहिवासी क्षेत्राचं विस्तारीकरण करत असेल, यामुळे या सर्व गोष्टींकरता आवश्यकता असते ती जमिनींची. आणि असलं कुठलाही बांधकाम असो, व्यवसाय सुरू करणं असो, तर त्या जागेचं NA असणं खूप महत्त्वाचं असतं. तर महाराष्ट्र शासनाने जमीन NA करण्याची प्रक्रिया अधिक सुलभ व्हावी याकरता 13 मार्च 2024 रोजी नवीन शासन निर्णय घेऊन आले आहे. यामुळे NA करण्याच्या प्रक्रियेमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे आणि सुलभपणा हा जमीन NA करत असताना आला आहे. हा नेमका शासन निर्णय काय आहे, या शासन निर्णयामध्ये कोणत्या गोष्टींचा अंतर्भाव केलेला आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांनी 13 मार्च 2024 रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 अंतर्गत जमिनीस भूखंडास आवश्यक असलेल्या अकृषिक परवानगी संदर्भात दिशानिर्देश देण्याबाबत आता आपण या शासन निर्णयाची प्रस्तावना सविस्तरपणे समजून घेऊया. सन 2017चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 30 अन्वये कोणत्याही क्षेत्रात अंतिम विकास योजना प्रसिद्ध केल्यावर अशा ठिकाणी अनुज्ञेय असलेल्या वापरासाठी अशा जमिनींच्या वापराकरिता कलम 42 अन्वये कोणतीही स्वतंत्र परवानगी घेण्याची आवश्यकता असणार नाही. अशा स्वरूपाची महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम ब ही सुधारणा करण्यात आलेली आहे. म्हणजेच जर एखादा विकास आराखडा मंजूर झालेला असेल किंवा शासनाने कोणत्याही नियमान्वये तेथे एखादा विकास आराखडा प्रकल्पासाठी जागा मंजूर केलेली असेल तर त्याकरता कोणत्याही स्वतंत्र NA परवानगीची गरज असणार नाही. हा 2017 साली अधिनियमात बदल जो काही आहे तो बदल केलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या क्षेत्रासाठी प्रारूप प्रादेशिक योजना तयार करण्यात आलेली असेल अशा प्रारूप प्रादेशिक योजनेबाबतची आवश्यक ती नोटीस यथोचित राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे किंवा अशी प्रादेशिक योजना मान्य करण्यात आली असेल आणि महाराष्ट्र प्रादेशिक योजना व नगररचना अधिनियम 1966 यांच्या कलम 18 अन्वये अशा जमिनीबाबत विकास कामांची परवानगी दिलेली असेल तर कलम 42च्या प्रयोजनासाठी अशा जमिनींच्या वापरास तत्सम अकृषिक वापरामध्ये रूपांतरित करण्यात आल्याचे मानण्यात येईल. अशा स्वरूपाची महाराष्ट्र जमीन महसूल कलम 1966 कलम 42 क ही सुधारणा करण्यात आलेली आहे. या संदर्भातील करावयाच्या कारवाई संदर्भातील दिशानिर्देश हे 19 ऑगस्ट 2017 अन्वये देण्यात आलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, ज्या काही विविध शहरांच्या ज्या काही विकास प्रकल्प असतात किंवा योजना असतात, पुणे शहरामधले MMRDAच्या अंतर्गत येतात, मुंबई अंतर्गत जे येतात किंवा मोठी शहरांच्या ज्या काही प्रादेशिक प्रकल्प योजना असतात, ज्या काही बांधकाम परवानगी असतात किंवा त्यांच्या अंडर चालतात, अशांनी जर ती मान्यता दिली असेल नगररचना विभागाने तर तेथे जमिनींकरता आपल्याला परत येणे जमीन करण्याची गरज असणार नाही. हा जो काही आहे तो शासन निर्णय 2017 अन्वये देण्यात आलेला आहे. आता या सर्व शासन निर्णय यापूर्वी झालेले असतानाही शासकीय अधिकारी काही संभ्रम निर्माण करत होते किंवा सामान्य माणसांना अडवणूक करत होते, त्यावरती कंट्रोल करण्यासाठी हा नवीन एक शासन निर्णय सर्व ज्या काही आतापर्यंत जे शासन निर्णय निघाले त्यांचा एकत्रित शासन निर्णय हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये आपण पुढे बघूया. तसेच सन कोणत्याही गावाच्या ठिकाणच्या अन्वये 12च्या अधिनियम क्रमांक 2018 मीटरच्या आतील निवासी प्रयोजनासाठी जमीन वापराच्या रूपांतरणासाठी 200 मीटर हद्दीपासून तरतूद करण्यासंदर्भात महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 मध्ये कलम 42 ड अन्वये सुधारणा करण्यात आली आहे. त्या संदर्भातील करावयाच्या कारवाई संदर्भातील दिशानिर्देश हे 14 मार्च 2018 अन्वये देण्यात आलेले. म्हणजे जे काही गावे आहेत त्यांच्या गावठाणाच्या हद्दीपासून 200 मीटरपर्यंत ही आता जे काही आहे जमीन ही NA करण्यात आलेली आहे, तशी मान्यताही देण्यात आलेली आहे. आता पुढचा आणि महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत त्या आपण एक एक समजून घेऊया. या विभागाच्या म्हणजेच महसूल आणि वन विभागाच्या शासन निर्णय जो 13 एप्रिल 2022 अन्वये अंतिम विकास योजना प्रारूप तसेच अंतिम प्रादेशिक योजना किंवा जे काही प्रारूप योजना आहेत त्यांच्या गावठाणाच्या कलम 122 नुसार खालील घोषित हद्दीपासून 200 मीटरच्या परिघीय क्षेत्रात रहिवासी, वाणिज्य, औद्योगिक इत्यादी अकृषक परवानगीच्या स्वरूपाच्या बाबत विभागता झोन ज्या बिनशेती निहाय झालेल्या जमिनी आहेत अशा जमिनी अकृषक आकारणीचे आदेश लागू करण्याबाबत व मानवी अकृषिक वापर सनद देण्याबाबत सर्व महसुली अधिकारी प्राधिकारी यांना दिशानिर्देश देण्यात आलेले. म्हणजेच मित्रांनो, जो काही 13 एप्रिल 2022च्या शासन निर्णयानुसार ज्या गावातील 200 मीटरची हद्द विस्तारित करून तेथे NA करण्यात आलेला आहे किंवा तो झोन NA declare करण्यात आले, अशा ठिकाणी आपण रहिवासी, व्यावसायिक किंवा औद्योगिक जर बांधकाम करत असाल तर त्याला सेपरेट NA करण्याची गरज असणार नाही आहे. तर ज्यावेळेस आपण परवानगी घेण्यासाठी जाऊ, मग ती बांधकाम परवानगी असेल किंवा वापराची परवानगी असेल, तर त्या ठिकाणी डायरेक्टली आपल्याला NA जमिनीचे अधिकार मिळणार आहेत. ते कशा पद्धतीने ते आपण पुढे समजूनच घेणार आहोत. त्यासोबतच याप्रमाणे महाराष्ट्र महसूल जमीन संहिता 1966 अंतर्गत शेत जमिनीच्या अकृषिक वापराच्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी क्षेत्रीय महसूल प्राधिकारी अधिकारी यांना दिशानिर्देश दिलेले आहेत. तसेच सक्षम प्राधिकरणाकडून एखाद्या जमिनीवर बांधकाम परवानगी अथवा रेखांकन मंजुरी देण्यात येत असताना अशा जमिनीमध्ये प्रस्तावित केलेल्या अकृषिक प्रयोजनाचा वापर अनुज्ञेय असल्याची खात्री केली जाते. अशा जमिनींकरता स्वतंत्रपणे अकृषिक परवानगी घेण्याची आवश्यकता नसल्याने किंवा त्या जमिनी अकृषिक वापरात रूपांतरित झाल्याचे मानण्यात येत असल्याने अशा जमिनींबाबत सक्षम प्राधिकरणाने बांधकाम परवानगी दिल्यास संबंधित जमीनधारकास, भूखंडधारकास स्वतंत्रपणे अकृषिक परवानगी घेण्याची आवश्यकता नाही. अशा स्वरूपाचा शासन निर्णय हा 23 मे 2023 रोजी हा घेण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, जर एखाद्या ठिकाणी एखाद्या जमीन जागा जी आहे ती सक्षम प्राधिकरणाकडून बांधकाम परवानगी घेतली असेल किंवा त्या जागेचा जर रेखांकन मंजुरी घेण्यात आलेली असेल, म्हणजे ज्या काही संस्था आहे, ज्या नगररचना विभाग असेल यांनी जर तेथे रहिवासी झोन डिक्लेअर केलेला असेल, तशी सर्वे झालेला असतील किंवा तशी प्रसिद्धी करण्यात आलेला असेल, तर आपल्याला तशा जमीन जागांकरता परत NA करण्याची गरज असणार नाही. जे काही आपण ज्यावेळेस बांधकाम परवानगी घेण्यासाठी जाऊ तर तेथेच आपल्याला NAचा दाखला त्या अधिकाऱ्यांकडनं देण्यात येणार आहे. त्याकरता स्वतंत्र अकृषक म्हणजे NA जमीन NA करण्याची आवश्यकता भासणार नाही. हा याचा शासन निर्णय 23 मे 2023 रोजी हा घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण जेवढे जेवढ्या शासन निर्णयांची माहिती इथं दिलेली आहे तारखेनुसार ते सर्व शासन निर्णय मी आपल्याला या PDFच्या शेवटी दिलेले आहेत आणि ही PDF आपल्याला डाउनलोड करण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंकही देणार आहे, तिथून आपण ते डाउनलोड करू शकतात. आता पाचवा मुद्दा बघूया या शासन निर्णयामधला, जो शेतकऱ्यांकरता खूप महत्त्वाचा असणार आहे.
विकास आराखडा, प्रादेशिक आराखडा मंजूर असलेल्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून सदर जमिनी बिनशेती करण्याबाबतचे महसुली प्राधिकारी अधिकारी यांच्याकडून आग्रह केला जातो किंवा बांधकाम परवानगी देताना बिनशेती आदेशाची प्रत दाखल करण्याबाबत स्थानिक स्वराज्य संस्थांकडून आग्रह धरला जातो. अशा स्वरूपाच्या तक्रारी लोकप्रतिनिधी यांच्या मार्फत शासनाकडे प्राप्त झालेल्या आहेत. या अनुषंगाने सर्व महसुली प्राधिकारी व अधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबतचा शासन विचाराधीन होते आणि आता त्या अन्वये त्यांनी हा शासन निर्णय घेतलेला आहे. आता हे शासन परिपत्रक आपण समजून घेऊया की नेमके काय निर्णय झालेले आहेत. महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम 1966 मधील तरतुदीनुसार सर्व महसुली प्राधिकारी व अधिकारी यांना खालीलप्रमाणे दिशानिर्देश देण्यात येत आहेत. तर पहिला जो दिशानिर्देश आहे तो म्हणजे सदर अधिनियमातील तरतुदीनुसार विकास आराखडा, प्रादेशिक विकास योजना यामधील तरतुदीनुसार बिनशेती वापर अनुज्ञेय असलेल्या स्वतंत्र बिनशेतीची परवानगीची आवश्यकता असणार नाही. म्हणजेच मित्रांनो, PMRDA क्षेत्र असेल, MMRDA क्षेत्र असेल किंवा सिडको किंवा स्थानिक ज्या विकास प्रादेशिक योजना आहेत त्या अंतर्गत ते क्षेत्र जर डिक्लेअर केलेलं असेल तर आपल्याला ते वेगळी बिनशेतीची येण्याची परवानगी घेण्याची गरज असणार नाही. ज्यावेळेस आपण बांधकाम परवानगीसाठी अर्ज करू त्याच वेळेस आपल्याला NAचा दाखलाही त्या परवानगीसोबत मिळणार आहे. आता दुसरा मुद्दा बघूया. संबंधित विकास प्राधिकरणाकडून शेतजमीन बांधकाम परवानगी, शेतजमिनीस बांधकाम परवानगी, रेखांकन मंजुरी दिली असल्यास सदर शेतजमीन मंजूर प्रयोजनासाठी बिनशेती वर्ग झाल्याचे मानण्यात येईल. म्हणजेच जर जे प्रादेशिक नगररचना किंवा विकास आराखडा विभाग जे आहेत त्यांनी जर सदर शेतजमीन बांधकाम परवानगी दिलेली असेल किंवा रेखांकन मंजूर म्हणजे लेआउट जर मंजूर झालेले असेल त्या जमिनींमध्ये तर त्या शेतकऱ्यांना स्वतंत्र बिनशेतीची परवानगी घेण्याची गरज असणार नाही. त्यांची जी काही शेती आहे ती बिनशेतीमध्ये वर्ग झाल्याचं मानण्यात येणार आहे. आता तिसरा मुद्दा जो आहे तो बघूया. सदरील जमिनीवरील विकास परवानगी, बांधकाम परवानगी, मंजूर बांधकाम आराखडे यांच्या आधारे आकर्षक वापराबाबतची सनद संबंधित महसूल अधिकारी यांच्यामार्फत निर्गमित करायची. म्हणजेच मित्रांनो, आपण ज्यावेळेस बांधकाम परवानगी घेण्यासाठी जाऊ किंवा जो काही बांधकाम आराखडा मंजूर घेण्याकरता ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस संबंधित अधिकारी हेच आपल्याला आकर्षक वापराबाबतची हे सनद महसुली अधिकारी आपल्याला देणार आहेत. याकरता वेगळा स्वतंत्र अर्ज करण्याची किंवा कागदपत्राची गरज असणार नाही. ज्यावेळेस आपल्याला बांधकाम परवानगी मिळेल त्याच वेळेस सदर महसुली अधिकारी आपल्याला बिनशेतीचा सुद्धा परवाना हा देणार आहेत.
आता चौथा मुद्दा बघूया. नियोजन प्राधिकरणाने विकास परवानगी, बांधकाम परवानगी देण्यापूर्वी बिनशेती परवानगीचा आग्रह धरू नये. मग काय व्हायचं मित्रांनो, आपण ज्यावेळेस बांधकाम परवानगी किंवा जमिनीचा विकास करण्याकरता संबंधित महसुली अधिकारी यांच्याकडे जात होतो तर त्यावेळेस आपल्याला ते सदर जमिनीचा बिनशेती परवानाचा आग्रह धरायचे. पण आता ह्या शासन निर्णयानुसार जर नियोजन प्राधिकरणाकडे जर परवानगी दिली असेल तर त्यांना स्वतंत्र बिनशेती दाखल्याची गरज असणार नाही किंवा तो आता इथून पुढे ते मागू शकणार नाही. आता पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे, ही जी काही तरतूद आहे किंवा हा जो काही बदल आहे तो फक्त भोगवटदार वर्ग 1 जमिनीसाठी लागू राहणार आहे. भोगवटदार वर्ग 2 जमिनींसाठी नियोजन प्राधिकरणाकडे विकास परवानगी, बांधकाम परवानगी देण्यापूर्वी महसुली अधिकाऱ्यांकडून ना हरकत दाखला प्राप्त करून हा घ्यावा लागणार आहे. म्हणजे आपण माहिती घेतलेला जो काही संपूर्ण शासन निर्णय आहे तो भोगवटदार वर्ग 1 जमिनींसाठीच लागू असणार आहे. वर्ग 2च्या जर जमिनी असतील तर आपल्याला नियमितप्रमाणे आपल्याला महसूल अधिकारी जे असतील, तहसीलदार असतील त्याला किंवा कलेक्टर असतील तर यांची परवानगी आपल्याला आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की जर आपल्याकडे विकास परवानगी असेल किंवा बांधकाम परवानगी असेल तर आपल्याला वेगळी येण्याचा दाखला काढण्याची गरज असणार नाही किंवा आपली जी काही जमीन असेल तिथं रेखांकन लेआउट जर मंजूर झालेला असेल शासनाकडनं किंवा त्यांच्या नियोजन विभागाकडनं तर आपल्याला तेव्हाही तिथे वेगळी येण्याची परवानगीची आवश्यकता असणार नाही. पण आपल्याला प्रश्न पडला असेल ते येणे परवानगीची आवश्यकता असणार नाही, तो दाखला डायरेक्ट मिळणार आहे, तर ते बरोबर आहे. पण जी काही जमीन आपली शेतजमीन एनएमध्ये कन्वर्ट करत असताना जो टॅक्स भरावा लागतो तो आपला टॅक्स नियमाप्रमाणे हा भरावाच लागणार आहे बांधकाम परवानगी घेत असताना. तर याचे जे वेगवेगळे शासन निर्णय आहेत ते सर्व मी आपल्याला या लिस्टमध्ये दिलेले आहेत, जे आपण एक एक करून बघू शकता. हा 23 मे 2023चा शासन निर्णय आहे. त्यासोबत पुढे जे काही शासन निर्णय आहेत 13 एप्रिल 2022चा हाही शासन निर्णय, असे वेगवेगळे शासन निर्णय एकत्रितपणे आपल्याला ह्या PDFमध्ये मी दिलेले आहेत. तर ही PDF आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, आपल्याला आजचा हा व्हिडिओ NA परवानगीबाबतचा आवडला असेल, आपण माहिती असायलाच हवी आहे. यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.